आज मी तुमच्यासाठी जी कविता आणली आहे त्या कवितेचं नाव आहे चलन कमी असेल तर काय होतं. जर चलन कमी असेल तर काय होतं हे या कवितेतून व्यक्त होण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला सुरू करूया आजची कविता. चलन कमी झालं की फार फार वांदं होतं. चलन कमी झालं की फार फार वांदं होतं. महागाईच्या या युगात आयुष्य मग भाजत जातं. चलन कमी झालं की फार फार वांदं होतं. महागाईच्या या युगात आयुष्य मग भाजत जातं. चलन कमी झालं की हातपाय चालायचं बंद होतं. चलन कमी झालं की हातपाय चालायचं बंद होतं. रसरसलेल्या ज्वानीमध्ये अकाली म्हातारपण की हो येतं. चलन कमी झालं की खिशाचं पारडं कमी होतं. चलन कमी झालं की खिशाचं पारडं कमी होतं. घरासाठीचं स्वप्न उरातलं उरातच की हो कोमेजतं. चलन कमी झालं की खायची होते उपासमार. चलन कमी झालं की खायची होते उपासमार. कारण पैशाच्या तालावर नाचणाऱ्यांची आहे इथे भरमार. पैशाच्या तालावर नाचणाऱ्यांची आहे इथे भरमार.